महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दैनिक राष्ट्रगीत वृत्तपत्र समूह व प्रायोजित पन्हाळा प्रेस क्लब पन्हाळा यांच्या संयुक्त विद्यमाने पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथे गौरव कर्तृत्ववान व्यक्तींचा सोहळा आनंदाचा हा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा नुकताच विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक राष्ट्रगीत वृत्तपत्र समूहाचे संस्थापक संपादक अजय जाधव उपस्थित होते. विविध क्षेत्रांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा या सोहळ्यामध्ये गौरव करण्यात आला. पत्रकारांची लेखणी निर्भीड असावी. निर्भीड लेखणी असेल तर पत्रकारांना अडवण्याची कोणामध्येही तमक नसेल. त्यामुळे पत्रकारांनी आपले लिखाण निस्वार्थपणे करावे. त्याचबरोबर पत्रकारांच्यासाठी अंमलात आलेल्या कायदा याची आपणही लवकरच मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करून अंमलबजावणी करणार आहे, असे मत महाराष्ट्र राज्य छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद दादा पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. तर पत्रकारांच्यावर होणाऱ्या भ्याड हल्ल्यामुळे अनेक पत्रकार खचले आहेत. अशा पत्रकारांना आम्ही एकटे पडू देणार नाही, यासाठी आमचे स्वराज्य फाउंडेशन नेहमीच पाठीशी राहील, असे मत महाराष्ट्र राज्य स्वराज्य फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेखर भैया पाटील यांनी केले. तर पत्रकारांच्यासाठी कायदा अंमलात येत आहे, पण पत्रकारांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना काहीतरी मदत व्हावी यासाठी आपण दैनिक राष्ट्रगीतच्या व पन्हाळा प्रेस क्लबच्या सर्व पत्रकारांचे स्वखर्चमधून आरोग्य विमा उतरणार असल्याचे स्वामी समर्थ हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर संतोष सुतार यांनी सांगितले. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ आहे आणि तो अजूनही अबाधित असून पत्रकारांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची गाय केली जाणार नाही. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून न्याय मागू, असे स्पष्ट मत दैनिक राष्ट्रगीत वृत्तपत्रांचे संपादक अजय जाधव यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये व्यक्त केले. ते बोलताना पुढे म्हणाले, अनेक राजकारणी पत्रकारांचा वापर आपल्या प्रसिद्धीसाठी करत असतात, पण पत्रकारांनी आपले भवितव्य ओळखून काम करावे. राजकारण आज आहे उद्या नाही, पण पत्रकार हा नेहमीच समाजामध्ये ताट मानेने जगणारा सामान्य जनतेचा दुवा आहे. यावेळी राम लक्ष्मण पेट्रोल पंपाचे मालक नामदेव पवार, सामाजिक नेते युवराज पाटील, डॉक्टर साक्षी सुतार, पन्हाळा प्रेस क्लबचे अध्यक्ष व दैनिक राष्ट्रगीतचे पन्हाळा शाहूवाडी गगनबावडा मुख्य प्रतिनिधी किरण मस्कर, गगनबावडा प्रतिनिधी प्रकाश मिंगाने, शाहूवाडी प्रतिनिधी दशरथ खुटाळे, कोतोली प्रतिनिधी शरद कुंभार, दैनिक महान कार्याचे पत्रकार झाकीर मुजावर, दैनिक पुढारीचे पत्रकार पांडुरंग फिरंगे, न्यूज मराठी 24/7 या टीव्ही चॅनलचे हातकणंगले प्रतिनिधी संदीप दाभाडे, पन्हाळा प्रेस क्लबचे सचिव युवराज सावंत यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.